एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती आणि त्या तरुणीचं लग्न तिच्या घरच्यांनी एका तरुणासोबत जमवलेलं होतं. आता लग्नानंतर तिच्या आयुष्यामध्ये बदल होईल, सुखाचा संसार सुरू होईल असं तिची इच्छा होती. म्हणजे प्रत्येक मुलीची इच्छा तेच असते की लग्नानंतर जीवन सुखकर होईल आणि अगदी सगळं काही सुरळीत जाईल. अगदी त्याच पद्धतीनं ती तरुणी स्वप्न घेऊन तिच्या नवऱ्याच्या घरी गेलेली होती. तिचं लग्नसुद्धा झालेलं होतं. बघता बघता लग्नाला बरेच दिवस निघूनसुद्धा गेलेले होते. मग अनेक दिवस निघून गेल्यानंतर तिच्या संसारामध्ये काही अडचणी निर्माण होऊ लागल्या, कारण की तिच्या नवऱ्याला लोकांकडून पैसे घेण्याची सवय लागलेली होती. पैसे घेण्याची सवय लागलेली होती, पण मात्र ते घेतलेले पैसे वापस देण्याची सवय लागलेली नव्हती. मग जेव्हा ही गोष्ट त्या पुरुषाला आणि त्याच्या बायकोला लक्षात आली तेव्हा मात्र त्यानं त्याची स्वतःचीच बायको मित्राकडं पाठवण्याचा निर्णय घेतला आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशातील आग्र्यामधील शहागंज पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी आहे. आता तुम्हाला वाटेल काय उत्तर प्रदेश, बिहार, दुसऱ्या राज्यातल्या गोष्टी सांगता, घटना सांगता, राज्य जरी दुसरं असलं तरीसुद्धा देश आपला आहे आणि आपल्याच देशामध्ये कशा पद्धतीनं घडतंय, लोक कशा पद्धतीनं वागतायत आणि पुढं जाऊन काय काय करू शकतात हे तुम्हाला संपूर्ण प्रकरण या गोष्टीवरून लक्षात येईल की आजही लोक कशा पद्धतीनं वागतायत आणि कशा पद्धतीचा निर्णय घेतात. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक तरुणी होती आणि त्या तरुणीचं लग्न तिच्या घरच्यांनी दुसऱ्या तालुक्यामध्ये असणारं एक गाव आहे आणि त्या गावामध्ये या तरुणीचं लग्न जमवलेलं होतं आणि तरुणीचं लग्न जमून त्या ठिकाणी तिचं लग्न तेवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी लावून देण्यात आलं. अगदी समारंभात उत्साहात त्या दोघांचं लग्न पार पडलं. आता लग्न झाल्यानंतर त्या तरुणीला वाटलं तिचं आयुष्य सुखकर जाईल, सगळं काही सुरळीत होईल. पण मात्र तिच्या सासरकडचे जे मंडळी होते त्यांनी मात्र त्या तरुणीकडं नाद लावला की तू तुझ्या घरून दोन लाख रुपये आण आणि एक कारसुद्धा आण, कारण की तुम्ही हुंड्यामध्ये काही दिलं नाही आणि हुंडा घेण्यासाठी आता एक कार आण आणि दोन लाख रुपये आण, असा छळ तिचे सासरकडचे मंडळी करू लागले. पण ती म्हणली की बाबा तिचे आईवडील काही पैसे देऊ शकत नाहीत, त्यांची काही एवढी ऐपत नाही आणि ते एवढे पैसे कुठून आणणार, काय आणणार. मग तिनं असंच जेव्हा सासरकडच्यांना सांगितलं तेव्हा ते तिला टोमणे मारू लागले, तिला मानसिक छळसुद्धा करू लागले. पण मात्र गरीब घरातली तरुणी होती, सगळं काही सहन करत होती. ठीक आहे, सासू सासरे बोलले तर बोलले, काय तसंच ऐकून घेत होती आणि त्या ठिकाणी राहत होती. दिवसामागं दिवस दिवसामागं दिवस जात होते आणि मग एक दिवस तारीख आली बारा डिसेंबर दोन हजार तेवीसची.
म्हणजे तिचं लग्न तेवीस फेब्रुवारी दोन हजार बावीसला झालं आणि बारा डिसेंबर दोन हजार तेवीसची तारीख आली. वर्ष निघून गेलेलं होतं आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये ती महिला, ती तरुणी सगळं काही सहन करतच होती. मग तिचा जो नवरा आहे त्याला आता लोकांकडून कर्ज घेण्याची सवय लागली होती, लोकांकडून पैसे घेण्याची सुद्धा सवय लागलेली होती. कारण की त्याला वाटत होतं लोकांकडून पैसे घ्यायचे आणि हिच्या माहेरून पैसे आणायचे आणि ते लोकांचे देऊन टाकायचे. अशा पद्धतीचे रिकामे कुटाणे करण्याचा नाद त्या तरुणीच्या नवऱ्याला लागल्यामुळं त्यानं लोकांकडून अनेक पैसे घेतले होते, पण मात्र तो लोकांचे घेतलेले पैसे वापस देत नव्हता. मग आता लोकांचे घेतलेले वापस पैसे कसे द्यायचे, काय द्यायचे हे त्याच्या डोक्यात समजत नव्हतं. मग त्यानं या तारखेला त्याच्याच बायकोला त्याच्या मित्राकडे पाठवण्याचा निर्णय घेतला आणि त्यानं थेट तिच्या त्याच्या बायकोला सांगितलं की जर तुला माझं कर्ज फेडणं होत नसेल तर तू माझ्या मित्रासोबत जा आणि त्यांच्यासोबत मौज मज्जा कर, जेणेकरून त्यानं घेतलेले पैसे फिटतील. असं त्यानं थेट त्याच्या बायकोला सांगितल्यामुळं त्या बायकोला मोठा धक्का बसला. काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं. तिनं जोरदार विरोध तिच्या नवऱ्याला केला, पण मात्र त्यानं तिला बेदम मारहाण केली आणि ते जो काही सांगतंय ते ऐकावंच लागेल असा दबाव त्यानं तिच्यावर टाकला. आता तिनं मार खाल्ला, पण तरीसुद्धा ती त्याच्या मित्राकडं गेली नाही. ती म्हणे जे करायचं ते कर, मी या ठिकाणाहून जाणार नाही. ती बिचारी इमानदार होती, पण हा तिला मारतच राहिला. आता हे सगळा प्रकार घडल्यानंतर ती त्या ठिकाणी त्याच पद्धतीनं दबून राहिली, कारण की ती जर माहेरी गेली तर माहेरकडचे सुद्धा दुखी होतील, आईवडील दुखी होतील, म्हणून ती पुन्हा हे सगळं सहन करत गेली. बघता बघता हे दिवससुद्धा निघून गेले आणि मग तारीख आली सहा मे दो दोन हजार चोवीसची. सहा मे दोन हजार चोवीसला त्या तरुणीला पुन्हा एकदा तिचा नवरा त्याच पद्धतीनं म्हणला, एकतर घरून पैसे आण, नाहीतर मग तिच्या मित्रासोबत झोपायला जा, त्याच्यासोबत अय्याशी कर, मस्ती कर, काय करायचं ते कर, पण मात्र मला पैसे घेऊन ये. आता मात्र तिनं पुन्हा विरोध केला. तिनं सांगितलं की मागच्या वेळेसुद्धा मी नाही म्हणले होते, यावेळीसुद्धा नाही म्हणणार आहे आणि मी जाणार नाही. तिच्या नवऱ्यानं पुन्हा तिला मारहाण केली आणि मारहाण करत असताना ती जी महिला होती ती यावेळी गर्भवतीसुद्धा झालेली होती. बायको गर्भवती असल्याचे सुद्धा भान त्याला राहिलं नाही. त्यांना मारहाण केली तिला आणि थेट अखेर त्याच्या मातीच्या माहेरी नेऊन घातलं आणि माहेरी नेऊन घातल्यानंतर पुन्हा तिला वापस घ्यायला गेलाच नाही. आता तिनं एवढं सगळं सहन करून सुद्धा अखेर त्यानं तिच्या माहेरीच नेऊन तिला घातलं आणि माहेरी नेऊन घातल्यानंतर त्या महिलेनं, त्या तरुणीनं जवळचं शहागंजचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून आरोपी नवऱ्याविरुद्ध, तिच्या सासूविरुद्ध, सासऱ्याविरुद्ध, तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी जेव्हा तक्रार घेतली पण त्याच्यावर काहीही कारवाई केली नाही, तेव्हा ती महिला थेट त्या ठिकाणचे जे कमिशनर आहेत आग्र्याचे त्यांच्याकडे गेली आणि त्यांच्याकडं न्याय मागितला, त्यांना विनंती केली. जेव्हा कमिशनर साहेबांनी चौकशीचे आदेश दिले तेव्हा पोलिसांनी चौकशी केली आणि त्यांच्या विरोधात कारवाई करणार असल्याचं सांगितलं. अशा पद्धतीचं घटना या महिलेसोबत घडली. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये लोक कशा पद्धतीनं काय करत आहेत. पैशामुळं त्यांना नात्याचं सुद्धा भान राहिलेलं नाही. अशा पद्धतीच्या घटना आपल्या आजूबाजूच्या राज्यामध्ये घडत आहेत. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आता ही जी संपूर्ण बातमी आहे ती न्यूज एटीन लोकमत मराठी या वेब पोर्टलवर प्रसारित झालेली आहे आणि त्याच्याच आधारे संपूर्ण घटना आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे. त्यामुळं या संपूर्ण घडलेल्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.